शंभर कोटींची फसवणूक गुंतवणूकदार हवालतील आरोपी मोकाट पुणे जिल्ह्यातील सुमारे बाराशे जणांची तर राज्याच्या विविध भागातील सुमारे आठ हजार जणांची तप्पल सुमारे कोटींची आर्थिक फसवणूक करणारे आरोपी मोकाटच गुंतवणुकीवर जादा परतावा देण्याचं आश्वासन देत पुणे जिल्ह्यातील सुमारे बाराशे जणांची तर राज्याच्या विविध भागातील सुमारे आठ हजार जणांची तप्पल सुमारे शंभर कोटींची आर्थिक फसवणूक करणारे आरोपी मोपाट आरो फिरतात शायनिंग स्टार कंपनी व इन्फिनिटी ग्रुपच्या या आरोपींवर मोका तसेच आर्थिक गैरव्यवहार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कडक कारवाई व्हावी या मागणीसाठी मानिनी फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष डॉ भारती सव्हा यांच्या नेतृत्वाखाली समस्त संघर्ष समितीच्या वतीनं गुंतवणूकदारांनी शुक्रवारी पोलीस आयुक्तालयासमोर निदर्शनं केले शंभर कोटींची फसवणूक करणाऱ्या आरोपींना आशीर्वाद कोणाचा असा प्रश्न उपस्थित करत आरोपींवर कडक कारवाई न झाल्यास पुन्हा जनआंदोलन करण्याचा इशाराही दिलाय शायनिंग स्टारच्या उर्मिला मोरे गजानन मोरे दयानंद मोरे संतोष राठोड आणि इन्फिनिटी ग्रुपचे हनुमंत फाले यांनी पुणे शहर पिंपरी चिंचवड पुणे ग्रामीण औरंगाबाद आणि राज्यातील विविध ठिकाणी हजारो गुंतवणूकदारांना आकर्षित करून कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याचा समितीचा आरोप आहे आज पिंपरी चिंचवड ऐकताना एका विषयासाठी आम्ही सगळ्या भेटायला आलेलो आहेत याच्यामध्ये माझ्याबरोबर ऍडव्होकेट सुरज जाधव आहेत सामाजिक कार्यकर्ते राजू गायकवाड आहेत डॉक्टर राम चव्हाण आहेत सी आय डी इन्स्पेक्टर गाडे आहेत आणि बरेच सगळे सामाजिक कार्यकर्ते आणि सगळ्या माझ्या महिला पण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व महिला पण इथे उपस्थित आहेत एक विषय असा झालेला आहे की एक जास्त परताव्याचं आमिष देऊन लोकांकडनं पैसा गोळा केलेला आहे आणि तो पैसा गोळा केला त्यांना अग्रिमेंट दिले चेक्स दिलेत पण तरीही पण तरीही पैसे दिले गेलेले नाहीये आणि खोटी आमिष देऊन खोटी भुलावण देऊन असा पैसा गोळा करण्याचं काम वर्षानुवर्ष चालू आज आहे आज इथे जी सर्व मंडळी आपल्याला दिसत आहेत की पिंपरी चिंचवड परिसरातली सगळी मंडळी आहेत ही सर्व सामान्य कामगार वर्ग आहे गरीब सगळं शेतमजूर वर्ग आहे आणि ह्या सगळ्यांनी घरदारं विकून सोनं नाणं विकून ना शेत्या गहाण ठेवून घर गहाण ठेवून पैसे दिलेले आहेत ऑफकोर्स जास्त परताव्याचं आमिष दिलं आणि लेखी दिलं म्हणून हे सगळेजण त्याला फसले गेले आणि त्याचं लोकांनी पैशाची मागणी अनेक महिन्यापासून अनेक वेळोवेळी करून सुद्धा लोकांना दाद दिली जात नाही आणि लोक पैसे मागायला गेले की उलट्या त्यांना धमक्या देणं त्यांच्यावर गुन्हे दाखल करणं असे प्रकार होतात आधी धमक्या देऊन बघितलं जातं धमक्यांनी लोक ऐकलं नाही तर त्यांच्यावर उलटे गुन्हे दाखल केले जातात की ब्लॅकमेल केलं खंडणीचे गुन्हे वगैरे वगैरे दरोड्याचा गुन्हा दाखल केलाय काही लोक आता पैसे मागायला जे गेले त्यांच्यावर दरोड्याचा सुद्धा गुन्हा दाखल केला म्हणजे एवढी हिंमत या महिलेची आहे आणि तिचे साथीदार आहेत जे आ, उर्मिला मोरे या महिलेचं नाव जे औरंगाबादला आता असते पूर्वी ती पिंपरी चिंचवडला होती देहूला होती नंतर पिंपरी चिंचवडला होती नंतर पुण्यात होती बावधनला आता ती औरंगाबादला गेलेली आहे परंतु एकच ह्याच्या मागचं असं आहे विषय की हे सगळे जे तिचा व्यवसाय हा जो चाललेला व्यवसाय नाही म्हणता त्याला फ्रॉडच म्हणूया आपण हा सगळा फ्रॉड ती जे करते आहे ही पोलीस प्रशासनाच्या आणि न्यायालयीन प्रशासनाच्या सपोर्टवर करते आहे त्याचं कारण असं की गेले अनेक वर्षापासून तिच्यावर निगडी पोलीस स्टेशनला सुद्धा गुन्हे दाखल होते पण ह्या गुन्ह्यामध्ये चौकशी होण्याच्या ऐवजी ज्यांनी तक्रार दाखल केली त्यांच्यावरच उलटा गुन्हा दाखल झाला आणि पैसे देऊन त्यांचा गुन्हा ज्यांनी तक्रार केली तो गुन्हा फाईल केला गेला आणि हे करताना ह्याला तिथले पी एस आय निगडीचे जबाबदार होते त्यावेळेसचे आणि असे प्रकार वारंवार होत आहेत वारंवार म्हणजे आमच्याकडे अनेक पुरावे आहेत आम्ही सिपींना आज खूप मोठा शंभर दोनशे पानाचा बंच देतो आहे निवेदनाबरोबर आणि काही मागण्यांबरोबर तर ह्याच्यामध्ये अनेक पोलीस स्टेशनला हाच प्रकार होत आहे त्यामुळे लोक पण वैतागले आणि नुसता आता पोलीस स्टेशन पुरता हा प्रकार मर्यादित नाही राहिला कोर्टापुरता मर्यादित नाही राहिला आता तो संघटित गुन्हेगारीपर्यंत गेले आहे लोकांना संघटित गुन्हेगारांची मोकाच्या गुन्हेगारांची धमकी दिली जाते फोटो पाठवले जातात आणि तुमची काय अवस्था होईल तुमचं काय होईल हे बघून घ्या अशा प्रकारची दहशत लोकांच्यावर केली जाते आणि मला माहिती नाही की ते लोक त्याच्यामध्ये इन्वॉल्ड आहेत की नाही हा पोलीस तपासाचा भाग असणार आहे परंतु जर अशा मोठ्या गुन्हेगारांची जर धमकी आणि दहशतवाद जर कोणाला केला तर सामान्य माणूस निश्चितपणे घाबरून जाणार अशा प्रकारे पोलीस आयुक्तांना नक्की आपली मागणी काय मागणी आता आमची अशी आहे की ही महिला जे काम करते जो फ्रॉड करते आहे हा सगळा पैसा ती हवाला मार्फत परदेशात पाठवते ह्याचे पुरावे आम्ही साहेबांना आता देतो आहे औरंगाबाद कमिशनर औरंगाबाद डी सी पी ह्या सगळ्यांना आम्ही गेल्या दहा पंधरा दिवसांमध्ये जेव्हापासून तिने खोटा गुन्हा दाखल केलेला आहे तेव्हापासून गेल्या दहा बारा दिवसामध्ये आम्ही सगळे लोक औरंगाबाद पोलिसांच्या संपर्कात आहोत पत्रकार परिषद देखील आपण औरंगाबादला घेतलेली आहे आणि तिथेही आपण मागणी केलेली आहे त्याचा सेट पण आपण इथे दिलेला आहे दहशतवादाखाली तिने जी धमकी दिलेली आहे त्याचा पण कोल्हापूर एसपी मध्ये सुद्धा आपली कंप्लेंट दाखल करून त्याची पण परत आपण इथे दिलेली आहे आता आयुक्तांना आमची मागणी अशी आहे की सगळ्यात पहिली मागणी की आज पोलीस हे जनतेचे रक्षक आहेत आणि जर ते भक्षक बनत असेल तर जनतेने जायचं कुठे हा पहिला प्रश्न आम्ही आज आयुक्तांना विचारणार आहोत कारण गेल्या दीड दोन वर्षापूर्वी जो निगडी पोलीस स्टेशनचा प्रकार झाला तेव्हा जर तिच्यावर कारवाई झाली असती तर गेल्या दीड वर्षात तिने शेकडो कोटींचा जो फ्रॉड केला हा झाला नसता आणि एक मिनिट मला जरा आधी याबाबत माहिती हो, देऊ आपल्याला मग आपण प्रश्न विचारा की हे सगळं करताना पोलिसांच्या संरक्षणामुळे ही महिला जागोजागी वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला पोलीस अधिकारी मॅनेज करून हे गुन्हे करते आणि म्हणून तिचं धारस वाढलं ती सरळ सरळ सांगते कुठेही जा कुठल्याही पोलीस स्टेशन मध्ये जा कुठल्याही न्यायालयामध्ये जा हा काय चॅलेंज झाला सामान्य लोकांना जे पैसे भागायला जातात त्यांच्यावर उलटे गुन्हे आमच्या सारखे जे मध्यस्थी समजवायला जातात की लोकांचे पैसे देऊन टाका कशाला लोकांचे तळताळ घेत आता आमच्यावर गुन्हे हा कुठला प्रकार आहे हे हे एवढी तर लागून ना आपल्या लोकशाही राज्यामध्ये म्हणून आज आम्ही सीपीना विनंती केलेली आहे की दीड वर्षापूर्वी ज्या केस मध्ये तिथल्या पी एस नी जे कृत्य केलेलं आहे पैसे घेऊन त्याचा पुरावा आज आम्ही सादर करतोय पी एस आय त्यांची ताबडतोब यांना निलंबित करण्यात यावं अशी पण आजची प्रमुख मागणी आहे ही महिला जी पी एम एल अंतर्गत मनी लॉन्ड्रिंग अंतर्गत इतर देशांमध्ये पुर पैसा पाठवून आपल्या समाज विघातक काम करते आहे देशविरोधी काम करते आहे या महिलेवर मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल व्हावा फेमा अंतर्गत तिच्यावर कारवाई व्हावी अशा प्रकारचे गुन्हे तिच्यावर लावण्यात यावे आणि तिला त्वरित अटक केली जावी तिला आणि तिच्या साथीदारांना तिच्या साथीदारांची नावांमध्ये तिची दोन मुलं आहेत दयानंद मोरे गजानन मोरे आणि संतोष राठोड हा तिचा एक भागीदार आहे तर ह्या सगळ्या लोकांवर कारवाई होऊन त्वरित अटक व्हावी अशी आमची मागणी आहे इथे तीन महिन्यापूर्वी गुन्हा दाखल होता हिंजोडी पोलीस स्टेशनला तर तीन महिन्यामध्ये काही हालचाल झाली नाही जेव्हा औरंगाबाद मध्ये तिने खोटा गुन्हा दाखल केला डॉक्टर लोकांवर वकील लोकांवर सीआयडी इन्स्पेक्टरवर तेव्हा आम्ही जागृत होऊन आम्ही औरंगाबाद जेव्हा अप्रोच झालो तेव्हा हिंजवडी पोलीस स्टेशन मधून हालचाली झाल्या आणि हिंजवडीचे जे आयवो आहेत कांदे कांदे साहेब यांनी ह्या आठ दिवसामध्ये याच्यावर बरीच मेहनत घेतली हे पण मला नमूद करण्याची गरज आहे आणि त्यांनी काल आज पहाटे तीन आरोपींना अटक पण केलेली आहे आता उर्वरित जे दोन आरोपी आहेत ह्या दोन आरोपी हे प्रमुख आहेत यांना अटक व्हावी अशी आमची मागणी आहे पी या पी एस आय ला निलंबित करावी अशी आमची मागणी आहे आणि हा शेकडो कोटीचा फ्रॉड असल्यामुळे आर्थिक गुन्हे शाखेकडे ही माग वर्ग करावा हा गुन्हा अशी आमची आजची मागणी आहे